नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला. ज्या सल्ल्याच्या अनुसार आता गावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून आपण सर्वजण शंभर टक्के सोयाबीनचा वापर हा करायचा. मग गावरान कुक्कुटपालनात किंवा निमगावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून सोयाबीनचा वापर का करायला पाहिजे? सोयाबीनमध्ये असा कोणता कंटेंट आहे की त्याच्यामुळे आपल्या कोंबड्यांचा शंभर टक्के होऊ शकतो या ठिकाणी फायदा. आणि जर आपल्या सर्वांना सोयाबीन वापरायचं असेल तर मग हे वापरण्याचं प्रमाण व पद्धत कशी आहे हे सगळं आजच्या व्हिडिओ समजावून सांगितलं जाणार आहे. म्हणून मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर नक्की व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट व सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सल्ला की गावरान व निमगावरान कुक्कुटपालनात आता खाद्य म्हणून आपण सर्वांनी सोयाबीनचा वापर हा शंभर टक्के करायलाच पाहिजे. मग गावरान व निमगावरान कुक्कुटपालनात खाद्य म्हणून सोयाबीनचा वापर का करावा, किती करावा व कसा करावा आणि सोयाबीनचा वापर केल्याने याचा फायदा कोंबड्यांना कशा पद्धतीने होऊ शकतो, चला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया समजून आणि उमजून. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, सोयाबीनचं सीझन आले. सोयाबीनचा दर जर आपण बघितला तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनचा जो बाजारभाव आहे तो चाळीस रुपये प्रति किलोच्या आसपास आहे. पण जे डागील सोयाबीन आहे, ज्याची डाळ झालेली आहे, ज्याला मात्र असं म्हणतो, हे सोयाबीन मात्र आपल्याला फार स्वस्त मिळते, जे की आपल्याला वीस बावीस रुपये प्रति किलोच्या हिशोबाने मिळते. पण या ठिकाणी हा महत्त्वाचा प्रश्न उद्भवतो की सर ठीक आहे, सोयाबीन मिळू द्या, वीसला मिळू द्या, बावीसला मिळू द्या, पण सोयाबीनचा वापर कुक्कुटपालनात करणं का गरजेचं आहे हे प्रथम सांगा. मग सोयाबीनचा वापर कुक्कुटपालनात किती प्रमाणात करायचा व वापरण्याची पद्धत कशी हे समजावून सांगा. चला एक एक समजावून सांगतो तुम्हाला.
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे काय की सोयाबीनचा वापर कुक्कुटपालनात करण्याची गरज काय. तर मित्रांनो, सोयाबीनमध्ये अठरा टक्के सोया ऑइल असते आणि तुम्हाला सांगतो, आपली जी कोंबडी असतो, आपला जो कोंबडा असतो, तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांची हाडं असतात. बघा मित्रांनो, कधी कधी आपल्या कोंबडीला कोंबड्याला लकवा मारल्यासारखा वाटतो, तर अशा परिस्थितीमध्ये ऑइलच्या कमतरतेमुळे या घटना घडत असतात. जर सातत्यानं आपण आपल्या कोंबडीला कोंबड्याला काही प्रमाणात तेल या ठिकाणी दिलं, जे तेल कोणतं म्हणतो मी, खाद्यतेल, तर अशा परिस्थितीत समजून घ्या मित्रांनो, वरवर तेल देणं, रिफाईंड झालेलं तेल देणं हे त्यांच्यासाठी तेवढं फायदेशीर ठरत नाही. पण जर समजा त्यांना आपण नैसर्गिकरित्या या ठिकाणी तेलाचा पुरवठा केला तर त्यांची हाडं मजबूत राहतात, बळकट राहतात. आणि एक गोष्ट तुम्हाला माहीत नसेल की जवळपास आपल्या जेवढ्या कोंबड्या असतात त्यापासून जे आपण पिल्ले प्राप्त करतो आणि जी पिल्ले उद्या मोठी होतात, पठडी बनतात आणि फर्स्ट किंवा सेकंड टाईम अंडे देतात, त्यावेळेस काय होते की काही कोंबड्या अंडे देताना अंड्याची साईज मोठी झाली तर त्यांची मागची जागा त्या ठिकाणी लाँग होते आणि त्या ठिकाणी आपण बघितलं की ब्लडिंग होते, रक्त निघते आणि ती कोंबडी दगावत असते. जर तुम्ही बाराही महिने आपल्या कोंबडीला सोयाबीन खायला घातलं तर तुम्हाला सांगतो या अडचणीतून तुमची मुक्तता होऊन जाते. दुसरी महत्त्वाची गोष्ट की बाबा चला अठरा टक्के तर तेल आहे त्याच्यात, मग ब्याऐंशी टक्के काय आहे? तर ब्याऐंशी टक्के आहे मित्रांनो या ठिकाणी सोया डी ओ सी, म्हणजे ज्याला आपण आपल्या भाषेत चोथा म्हणतो. तर तुम्हाला सांगतो या सोया डी ओ सी मध्ये सगळ्यात जास्त असते प्रोटीन, त्याच्यानंतर असते फॅट्स आणि या दोघांचा अत्यंत महत्त्वाचा जो आहे तुटवडा कुक्कुटपालनात भासत असतो. आपण बघतो की बाबा आपल्या कोंबडीची चरबी ही पटकन वाढत नाही, ती वजन गेन करत नाही व त्याचबरोबर आपण म्हणतो की बाबा आपल्या कोंबडीची जी रोगप्रतिकारक क्षमता कमी आहे, तर हे सगळं दूर करायचं असेल तर आपण आपल्या कोंबडीला काय द्यायला पाहिजे मित्रांनो, प्रोटीन्स द्यायला पाहिजे, फॅट्स द्यायला पाहिजे, कार्बोहायड्रेट्स त्यांची ऊर्जेची गरज भागवण्यासाठी द्यायला पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो हे सगळं उपलब्ध आहे, अवेलेबल आहे मित्रांनो सोयाबीनमध्ये. जर तुम्ही कुक्कुटपालनात आजपासून सोयाबीनचा वापर खाद्य म्हणून सुरू केला तर तुम्हाला सांगतो तुमच्या कोंबडीचं अंडे उत्पादन शंभर टक्के वाढणार, तुमच्या कोंबडीचं वजन शंभर टक्के वाढणार व त्याचबरोबर यात केमिकल नसल्यामुळं त्या ठिकाणी वजन जेवढं शारीरिकदृष्ट्या वाढायला पाहिजे तेवढंच वाढते, ते जास्त वाढत नाही. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट काय की कोंबड्या आतून मजबूत होतात, त्या आजाराविरुद्ध लढण्याची क्षमता प्राप्त करतात, यामुळं आपल्या फार्मचा मृत्यूदर सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात कमी होत असतो.
म्हणून मित्रांनो, आपल्या सर्वांना मी रिक्वेस्ट करतो, विनंती करतो की आपण सर्वांनी गावरान व निमगावरान कुक्कुटपालनात शंभर टक्के सोयाबीनचा वापर हा करायलाच पाहिजे. जर आपल्याला डागील सोयाबीन मिळालं, खराब सोयाबीन मिळालं तर हे सोयाबीन खरेदी करा. खरेदी केल्यानंतर घरी आणा, आणल्यानंतर त्याला उन्हामध्ये टाका, वाळवा. कडक उन्हात वाळल्यानंतर व ते टोटली त्यातलं मॉइश्चर ओलेपणा निघून गेला तर त्यानंतर त्याचा भरडा करून आपल्याला कोंबड्यांना खायला घालायचं आहे. मग हे डायरेक्ट द्यायचं का? अजिबात द्यायचं नाही. तुम्हाला सांगतो, एका महिन्याच्या खालच्या पिल्लांना तर द्यायचं नाही, एका महिन्याच्या वरच्या पिल्लांना तुम्ही देऊ शकतात. तर एका एक ते चार महिन्याच्या पिल्लांना कसं द्यायचं तुम्हाला सांगतो की दहा किलो जर खाद्य असेल बा, मक्याचा भरडा म्हणा किंवा दुसरं तुम्ही काय खाद्य बनवलं असेल तर त्या खाद्यात तांदळाची कणी असो काय असो, तर याच्यामध्ये आपण दहा किलो एक किलो सोयाबीनचा काय करायचा भरडा करून घालायचा आहे. आणि ज्या मोठ्या कोंबड्या आहेत तर त्यांचं खाद्य जे दहा किलो जे चार महिन्याच्या वरच्या येतात तर त्यांच्या खाद्यामध्ये काय करायचे, दहा किलोमध्ये दोन ते अडीच किलो मिक्स करायचे. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर एवढं केलं ना, तुम्हाला तुमचा विश्वास बसणार नाही की किती मोठा बदल आपल्या कुक्कुटपालनात होईल. एक तर कोंबडीचं वजन वाढेल, अंडे उत्पादन वाढेल, रोगप्रतिकारक क्षमता वाढेल आणि कोंबडी दिसायला एवढी जबरदस्त अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसेल की एक चमकपणा कोंबडीवरती येईल. हे सगळं घडू शकते मित्रांनो या सोयाबीनमुळं. आणि शिवाय अंडे घालत असताना कोंबडीला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही. तर यामुळं आपण सर्वांनी आवर्जून कुक्कुटपालनाच्या व्यवसायात उपरोक्त पद्धतीनं खाद्य म्हणून या ठिकाणी सोयाबीनचा वापर हा करायला पाहिजे. आणि सोयाबीनचा वापर करण्याचे खूप खूप फायदे होतात. बाजारात जर आपण गेलो तर मका वगैरे सुद्धा पंचवीस तीस रुपयाला मिळत आहे. मग मात्ररूपी सोयाबीन आणलं तर ते काय महाग पण पडणार नाही आणि त्याचे फायदे अनेक आहेत, फायदे खूप आहेत. तर हा विचार करून वापर करा आणि वापर करू नका, तो वापर जरूर करा, बाराही महिने करा, हीच आपल्याला विनंती, रिक्वेस्ट. मित्रांनो, ही सर्वात महत्त्वाची माहिती आपल्यासमोर मी सादर केली आहे आणि ही जी माहिती आहे अत्यंत महत्त्वाची आहे, याचा वापर फक्त करत जा. तुम्ही म्हणत असाल की सर आम्हाला अशी माहिती वेळोवेळी पाहिजे, आम्हाला असं कधी कोणी समजावून सांगितलं नाही, मान्य आहे मला, पण इथून पुढे तुमची ही चिंता सुद्धा दूर केली जाणार आहे. कारण याच्यासाठी आपण घेऊन आलो आहोत मित्रांनो Risingstar parbhaniच्या माध्यमातून ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये तुम्हाला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन केलं जाते. ज्यात आमचा उद्देश आहे की बाबा कुक्कुटपालनात जो कुक्कुटपालक येतो त्याचा खाद्य खर्च आम्ही स्वतः मदत करून ऐंशी टक्क्यापर्यंत कमी करून देतो. दुसरी गोष्ट, शेड कसा उभारायचा, त्याला किती भांडवल लागू शकते, किती जागा लागू शकते, दिशा कशी असायला पाहिजे, हे सगळं समजावून सांगितलं जाते. एक तर खर्च वाचतो, जागा वाचते आणि शत्रू पक्षी, शत्रू प्राणी व बदलत्या वातावरणापासून, उन्हापासून, थंडीपासून, वादळापासून आपल्या कोंबडी कोंबड्यांचा बचाव होतो.
त्याच्यानंतर महत्त्वाचा मुद्दा की बाबा आपली कोंबडी, कोंबडा, पिल्ले यांच्यावरती आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी व कसं करायचं याबद्दल मार्गदर्शन सुद्धा आम्ही करतो. आणि लसीकरण करून सुद्धा जर आपली कोंबडी व पिल्ले आजारी पडली तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून कोणता उपाय करायचा याबद्दल सखोल मार्गदर्शन केले जाते की ज्यामुळे आपला फार्मचा मृत्यूदर हा कमी होण्यास मदत होत असते. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट इथं तुम्हाला एक लक्षात घ्यावी लागेल की पिल्ले काढणारी मशीन पण आपण देतो, त्यासोबत मार्गदर्शन पण करत असतो. आणि पिल्ले काढणाऱ्या मशीनमधून जी निघालेली पिल्ले येतं तर त्यांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी व कसं करायचं याबद्दल सुद्धा सखोल मार्गदर्शन केले जाते व छोटं पिल्लू मोठं होईपर्यंत पूर्ण सहकार्य आपणास दिलं जाते, केलं जाते. आणि सरते शेवटी आपल्यापाशी तयार झालेली कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर या पद्धतीनं सर्वसामान्य कुक्कुटपालक बांधवांना आम्ही मार्गदर्शन करतो. यासाठी आमची ऑनलाईन ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षणाची योजना आहे, सोय आहे. हे प्रशिक्षण दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता मी स्वतः आयोजित करत असतो गुगल मीटवर. हे प्रशिक्षण लाईव्ह असते. याच्यामध्ये पहिल्यांदा एक लेक्चर होते, त्यानंतर आठवडाभर वातावरण कसं राहणार याबद्दल मार्गदर्शन, त्यात कोंबड्यांची व पिल्लांची काळजी कशी घ्यायची की ज्यामुळे मृत्यूदर अजिबात वाढणार नाही. आणि जे तिसरं सेगमेंट असते त्यामध्ये प्रश्न उत्तरं असतात. तुमच्या मनात जेवढी प्रश्न आठवडाभरात निर्माण झाली त्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली जातात. इतर दिवशी प्रश्न काही निर्माण झाली व त्यांची उत्तरे घ्यायची असतील तर दुपारी तीन ते आठच्या दरम्यान तुम्ही संध्याकाळी आपण या ठिकाणी काय करू शकता, दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान लखन सरांना कॉल करू शकतात. नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सर आम्हाला सुद्धा रजिस्ट्रेशन करायचे, कसं करायचे तर याच्यासाठी खूप सोपी पद्धत आहे. आपल्या सर्वांना चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. इथं कॉल केल्यानंतर लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं नाव, पूर्ण पत्ता व सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा नंबर पाठवतील. बस याच्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन प्राप्त होईल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा होईल आपला परिपूर्ण. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून या व्यवसायातून जर आपल्या लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी कॉल करू शकतात आपण चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती.
व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली? आजवर आपण सोयाबीनचा वापर कुक्कुटपालनात खाद्य म्हणून केला अथवा नाही? मोकळ्या मनानं कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. काही समस्या असतील तर पाठवत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न मी करत राहील. तर मित्रांनो, व्हिडिओमधील ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील सातत्याने. तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे व कुक्कुटपालक बांधवांचे आजच्या व्हिडिओत करतो आपल्या सर्वांचे मनापासून खूप खूप आभार व्यक्त.